सर्वात मोठ्या लोकशाही उत्सवासाठी प्रशासन सज्ज. उल्हासनगर, दिनांक एकोणवीस अकरा दोन हजार चोवीस. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभा- उपविभागीय अधिकारी यांचे कार्यालय, नवीन प्रशासकीय इमारत, पवई चौक, उल्हासनगर तीन येथे श्री विजयानंद शर्मा, निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांच्या निर्देशाखाली नियुक्त करण्यात आलेल्या मतदान साहित्य वाटप टीमद्वारे दोनशे साठ मतदान केंद्रावरील नियुक्त कर्मचारी अधिकारी यांना मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलंय. मतदान केंद्रावरील नियुक्त तेराशे अधिकारी कर्मचारी, एकशे अठ्ठ्याण्णव राखीव अधिकारी कर्मचारी असे एकूण चौदाशे अठ्ठ्याण्णव अधिकारी कर्मचारी आणि दोनशे साठ पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या ठिकाणी हँड्स ऑन ट्रेनिंग, ईव्हीएम प्रात्यक्षिक प्रशिक्षण देऊन शंकांचे निरसन करण्या निरसन करण्यात आले. कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी वैद्यकीय पथक नेमण्यात आले होते. त्यांना लहान व मोठे असे एकूण एक्क्याऐंशी वाहनाद्वारे मतदान केंद्रावर रवाना करण्यात आले. सर्व वाहनांना जीपीएस ट्रॅकिंग सिस्टीम देखील बसवण्यात आली असून दोनशे सत्तेचाळीस केंद्रांवर वेब कास्टिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच श्रीमती आरती यम, निवडणूक निरीक्षक यांनी देखील भेट दिली आहे. सदरवेळी श्रीमती आरती यम, निवडणूक निरीक्षक व श्री विजयानंद शर्मा, निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी, तसेच श्रीमती कल्याणी कदम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, श्री किरण घुगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.